सह्याद्रीचा महादेव. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर औरंगजेबाने स्वराज्य काबीज करण्यासाठी 1682 साली त्याने आपल्या प्रचंड सैन्याच्या साथीने स्वराज्यावर आक्रमण करण्याची मोहीम आखली. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेब स्वराज्य बुडवण्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी महाराष्ट्रात आला. यावेळी नाशिक प्रांत मोगलांच्या ताब्यात होता. अशावेळी नाशिकजवळील रामशेज हा छोटासा गड घेण्यासाठी औरंगजेबाने शहाबुद्दीन गाजीउद्दीन फिरोज याला 25,000 सैन्य, तोफा याच्यासह पाठवले. शहाबुद्दीन खानाने गडाला वेढा घातला. त्यावेळी रामशेज किल्ल्यावर अवघ्या 600 मावळ्यांच्या साथीने किल्लेदार सूर्याजी जेधे तैनात होते. मोगलांनी रामशेजवर पहिला हल्ला चढवला आणि मोगल गडाला भिडले. त्याचबरोबर गडावरील मावळ्यांनी दगडाचा प्रचंड मारा केला. त्यामुळे मोगलांना माघार घ्यावी लागली. मग हट्टाला पेटून उठलेल्या शहाबुद्दीन खानाने एक वेगळ्याच युद्धतंत्राचा वापर केला. रामशेज किल्ल्याच्या उंची एवढा लाकडी बुरुज बनवून आणि त्याच्यावर तोफा चढवून किल्ल्यावर हल्ला चढवला. परंतु रामशेज किल्ला इतका अभेद्य होता की शहाबुद्दीनची ही खेळी मराठ्यांनी सफल होऊ दिली नाही. त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी सूर्याजी जेधे यांच्याकडे लोखंडी तोफा नव्हत्या, परंतु ते स्वस्थ बसले नाही. त्यांनी आपली शक्कल लढवत लाकडी तोफा तयार केल्या आणि त्याला चामडे जोडून दगडाच्या साहाय्याने शत्रूवर जोरदार हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये शहाबुद्दीन खानाचे कित्येक मोगल अधिकारी आणि हजारो सैन्य मारले गेले. त्याचवेळी रामशेजचा वेढा फोडण्यासाठी संभाजी महाराजांनी तुपाजी भोसले व मानाजी मोरे यांना 5 ते 7 हजार सैन्याशी पाठवले. त्यांनी वारंवार हल्ले चढवून खानाच्या फौजेला अगदी बेजार करून सोडलं होतं. दोन्ही बाजूकडून शहाबुद्दीन पुरता अडकला होता. शहाबुद्दीन खानाची ही परिस्थिती औरंगजेबाला कळताच त्याने खानाच्या मदतीसाठी खानजाँ बहादूर कोकंताश याला पाठवले होते. आता दोन्ही सरदार पाडण्यासाठी नवीन योजना आखत होते, तर किल्ल्यावरून सूर्याजी जेधे त्यांना चोख प्रतिउत्तर देत होते. जवळपास 2 वर्षे शहाबुद्दीन खानाचा वेढा बसला होता. एक साधा किल्ला 2 वर्षांनीदेखील हाती येत नाही ते पाहून शहाबुद्दीन वेढा सोडून जुन्नरला गेला. आता वेढ्याची जबाबदारी बहादूर खानावर आली. त्याने किल्ल्यावर हल्ला करण्याची दुसरी योजना आखली. या योजनेनुसार मुघलांच्या सैन्यातील एका गटाने तोफा, वाद्य, इतर साहित्य घेऊन गडाखाली एका जागी जमाव करावा. त्यामुळे एका बाजूने मोगलांचा हल्ला होईल. या कल्पनेने गडावरील मराठे त्या जागी जमतील आणि ही संधी साधून मोगलांच्या दुसऱ्या गटाने विरुद्ध बाजूने किल्ल्यावर हल्ला करावा. परंतु मराठ्यांना या योजनेची आधी कुणकुण लागली होती. त्यामुळे मराठ्यांनी दोन्ही बाजूंना सैन्य विभागून मोगलांना सडकून काढले आणि या मोगलांच्या योजनेवर पाणी फिरले. परंतु बहादूर खान किल्ला जिंकण्यासाठी काहीही करू शकत होता.
रामशेजवर मराठ्यांचे भूते आहेत, ही त्याच्यामुळेच आपल्याला विजय मिळत नाही. ही बातमी बहादूरखानाला कळाली आणि या विधानाने त्यावर विश्वास ठेवला. या भूताला पळवून लावावे म्हणून त्याने तांत्रिक पाचारण केले. तांत्रिकाने खानाला सांगितले की मला 10 तोळे वजनाचा सोन्याचा साप बनवून द्या. तो मंतरून मी हातात घेईन आणि मग कुठेही अडचण न येता मी तुमच्या सैन्याला किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत नेईन. मग विजय आपलाच. खानाने त्याच्या म्हणण्याप्रमाणे केलं आणि एके दिवशी तांत्रिकाला आघाडीवर ठेवून मुघल सेना गडाच्या रोखाने निघाली. माऱ्याच्या टप्प्यात येताच मराठ्यांनी गडावरून गोफणीतून दगड फेकायला चालू केलं. त्यातील एक दगड आघाडीच्या तांत्रिकाच्या छातीवर इतक्या जोराने लागला की त्याच्या हातातील सोन्याचा साप उडाला आणि तांत्रिक खाली कोसळला आणि मोगल सैनिकांची पळापळ सुरू झाली. मराठ्यांच्या दगडाच्या माऱ्याने बरेच मुघल सैनिक मृत्युमुखी पडले. हे पाहून मोगल सैन्याचा धीर खचला व त्यांनी माघार घेतली. या पराभवाने औरंगजेब संतापला. त्याने बहादूरखानाला वेढा सोडून जाण्याची आज्ञा केली. या अपमानाने बंड केलेल्या खानाने जाताना शाबुद्दीन खानाने उभा केलेला लाकडी बुरुज जाळून टाकला. अशा प्रकारे पुढे जवळपास 3 वर्षे औरंगजेबाने किल्ला हास्यमय करण्याचे अयशस्वी प्रयत्न केले. या काळात बहादूर खान, शाबुद्दीन खान, कासिद खान किरमाणी यांच्यासारख्या कित्येक मुघल सरदारांनी रामशेज जिंकण्यासाठी आपले वर्चस्व पणाला लावले, पण मराठ्यांसमोर त्यांचा निभाव लागला नाही. अखेर नाईलाजाने औरंगजेबाने रामशेजवरचा वेढा उठवला आणि रामशेज काबीज करण्याचा नाद सोडून दिला. 1682 ते 1687च्या 5 वर्षाच्या काळात रामशेज कित्येक वार झेलून मराठ्यांप्रमाणे अभिमानाने मान उंच करून उभा होता. अशा प्रकारे एक छोटासा गड घेण्यासाठी 65 महिने लढून मराठे काय चीज हे त्याला दाखवून दिले. मराठ्यांनी मुघलांना दाखवून दिले.